Nandurbar जिल्ह्यात यावर्षी कमी पावसामुळे अनेक गावांना पाणी टंचाईला सामोरे जावं लागत आहे. तसेच जनावरांच्या चारांचा प्रश्न देखील गंभीर झाला असून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने 40 तालुक्यात दुष्काळ जाहीर केला असून 1200 पेक्षा अधिक महसूल मंडळात दुष्काळी परिस्थिती जाहीर केली आहे. सदर शेतकऱ्यांना शासनाने मंजूर केलेले त्यांचे अनुदान आजतागायत मिळालेले नाही. तरी शासनाने मंजूर केलेले अनुदान शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळावे. तसेच शासनाकडून व विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांच्या पिकांच्या 1 रुपयामध्ये विमा काढण्यात आला आहे. या विम्याची रक्कम देखील अद्याप पावतो शेतकऱ्यांना मिळालेली नाही. तरी विम्याची रक्कम देखील शेतकऱ्यांना मिळावी, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे. जर शेतकऱ्यांना त्यांचे अनुदान लवकर मिळाले नाही तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, उपमहानगर प्रमुख इम्तियाज पटेल, युवा जिल्हा प्रमुख अर्जुन मराठे, माजी तालुका प्रमुख रमेश पाटील यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
Nandurbar जिल्हा हा दुष्काळ जाहीर करायला कमीत कमी 4-5 महिने झाले, पण आतापर्यंत शेतकरीला कुठल्याही पद्धतीची भरपाई व ढोरांना चाराची कुठलीही व्यवस्था करण्यात आलेली नाही आहे. शेतकऱ्याची खूपच वाईट परिस्थिती आहे. या शासनाने फक्त घोषणाचा पाऊस पाडतो, पण हकीकतमध्ये कुठलंही हे सरकार काम करत नाही. शेतकऱ्यांना ताबडतोब भरपाई देण्यात यावी, नाही तर मग शिवसेना त्याच्या स्टाईलने आंदोलन करेल आणि रस्ता रोको करेल.
दुष्काळ जाहीर होईल 3-4 महिना होई ग्यात. या महाराष्ट्र सरकारने शेतकरीले नुकसान भरपाईना पैसा ताबडतोब देवाना आश्वासन दिलं होतं, पण आजपर्यंत ते उन नाही. तालुकामा पाय पण पूर्ण जिल्हामा पाणी चारा यांनी खूप टंचाई आहे. सगळा शेतकरीले खूप परिश्रम करणा पडा आहे, तरी शासनाने या नुकसानग्रस्तांना पैसा लवकर शेतकऱ्यांना खातामा जमा करावा अशी एक विनंती शिवसेना करते.